हाय, नमस्कार सगळ्यांना. आज आमचं बाळ चहा पेलंय बर का. पेलंय का नाही?
हा.
अख्खं तोंड दिशीत टाकते.
चाटून खातोय होय.
हो.
सगळी ती स्वच्छ केली तिने तो.
तुला आवडतो चहा?
खायला.
चपाती हा धर. चपाती पण अशी अशी तुडती, सगळी चपाती तुडती, थोडी सुद्धा नाही ठेवत. कवा द्यायचं आहे तिला खायला? व लेकरू सारखं खायला कडा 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 कडा.
द्यायचं तपल्या हाताने घेऊन खायला लागल्या.
आता मोठं कवा व्हायचं, कवा बसायचं, कवा इथं टोपल्याकडे यायचं आणि मग जेवायचं आहे ना ग?
हा.
हा हा.
झालं दोन एक महिन्यात, दोन एक महिन्यात आता सर्कल पुढं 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 पालतं उलतं होत आहे आता.
ते का आपा जेवायला लागलं. आपा तो जेवते ते
हं? ये जेवाय सगळी, नाश्ता करायला.
आपा सारखं.
नाश्ता करतोय मी.
हो, सकाळनं चहा मस्त अशा चपात्या चालल्यात गरम गरम.
आणि आमचं बाळ खातंय डिश चाटून त्या का.
<laughs>
त्याला गोड लागते, चेवतला होता त्याच्या.
हा, चहा टाकला होता. स्वच्छ केली बरं का सगळी. त्यात थोडासा चहा होता, दोन तीन टिपक, तिनं स्वच्छ करून टाकली. माऊ अय काय धर चपाती, छान चपाती खा, तशी नको खाऊ, धर. आणि भाजी केली छान अशी घेवड्याची शेंग. ती आहे वर, आता वर ठेवली आहे. हा, आणि इथं चालल्या चपात्या गरम गरम. तुला खायच्या का? दे आहे तिला एक चपाती. औ.
त्याचा चेक तर होऊ दे, मग द्यायचं.
चहात बुडवून खाईल की. दे की वापतील चपाती. हा.
मग गरम आहे. हे काय करते, नरड्यात गुंतत ना, खाते.
<laughs> हा, ती तोडती, बारीक बारीक तुकडं करते त्याचं.
दात नाही तिला अजून.
त्याच्यामुळे नरड्यात थोडीशी गुतल, त्याच्यामुळे आम्ही काय अजून तिला काय देत नाही खायला अजून, कारण उलटी करते.
मग उलट्या काढते.
हो. तर बाय सगळ्यांना.